Raj Thackeray बदलती भूमिका मनसेला आणखी डुबवणार, शिंदेंची शिकार होईल. भाजपसोबत हात मिळवला तेव्हा राज ठाकरेंनी शिंदेंना सावध केलं. उद्धव ठाकरे संपले नाहीच, शेवटी भाजपला दुसरा ठाकरे पक्षासोबत घ्यावाच लागला. राज ठाकरेंचा पाय दलदलीत, गिरगिट सुद्धा राजकारणाच्या बदलत्या भूमिकेपुढे फिकं पडलं. नेमकं घडलंय का? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. दूधखुळी तर जनताही नाही. राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट बिना शर्तीशिवाय घडत नाही. जोपर्यंत सत्तेतील मलिदा हा वाट्याला येत नाही तोपर्यंत कोणीही कुणाला पाठिंबा सुद्धा देत नाही. त्यामुळे राज ठाकरेंचं पहिलं हेच विधान खोटं ठरतं. त्यांच्या या भूमिकेचं आता महायुतीच्या नेत्यांकडून जरी स्वागत करण्यात येत असलं तरी दुसरीकडे काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा मग ठाकरेंची शिवसेना असो, सगळ्यांनीच जोरदारपणे राज ठाकरेंवरती टीका केली आहे. राज ठाकरे दिल्ली दरबारी गेले त्याचवेळी भाजपबरोबर जाणार हे मराठी जनतेला कळलं होतं, पण वाघ इतक्या लवकर गवत खायला सुरुवात करेल असं वाटलं नव्हतं. वाघाची शिळी झाली, शिळी गवत खाईल असं राज ठाकरे यांचं भाजपमध्ये जाऊन होऊ नये. राज ठाकरे या लढवय्या नेत्यानं गुलामगिरीचे जोखड गळ्यात का घातले? राज ठाकरे महायुतीत गेल्यानं महाविकास आघाडीच्या मतांवर परिणाम होणार नाही अशी प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली होती. 2019ला मोदी यांच्या विरोधात भूमिका घेतली, आता त्यांना पाठिंबा दिला, कदाचित एखादी नस दाबली असेल. कुछ तो दाल में काला है. आधी थोडेसे झुकले होते, आता कमरेतून झुकले, हे महाराष्ट्रातील जनतेला मान्य नाही असंही वडेट्टीवारांनी म्हटलंय. दरम्यान बीजेपी ही पार्टी संपली, आता मोदी पार्टी आली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना बीजेपीला नाही तर मोदी पार्टीला पाठिंबा दिला असा टोला प्रकाश आंबेडकरांनी लगावला. मी उमेदवार म्हणून इथली परिस्थिती लोकांसमोर मांडली, आता मतदारांनी ठरवायचे. उद्धव ठाकरे यांनी त्यांची निवडणूक लढवावी, आम्ही आमची निवडणूक लढवत आहोत. 1-2 दिवसांमध्ये यवतमाळ वाशिम संदर्भातील निर्णय घेऊ. निवडणूक आयोगानं चिन्हासंदर्भातील आमचा अर्ज निकाली काढला नाही. आधी सिलेंडर देतो म्हणाले पण दिलं नाही. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे चिन्ह मिळाले. अकोल्यात कुकर चिन्ह मिळालं, ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. दरम्यान आता हा सगळा गदारोळ ज्यांच्यामुळे सुरू झालाय त्या राज ठाकरेंनी भाजपामध्ये प्रवेश करताना काय म्हटलंय किंवा भाजपाला साथ देताना त्यांनी काय म्हटलंय ते समजून घ्या. देशाच्या भवितव्यासाठी खंबीर नेतृत्वाची गरज आहे, त्यामुळे मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगत बसलो की मी बसलो तेव्हा सीएम आणि फडणवीस यांच्याशी बोललो, म्हटलं वाटाघाटीत पडू नका, मी तुम्हाला आज सांगतो राज्यसभा नको, विधान परिषद नको, पण या देशाला चांगल्या नेत्यांची गरज आहे, त्यांच्याकडून अपेक्षा आहे, त्या पूर्ण झाल्या नाही तर राज ठाकरेंचं तोंड आहे, मला काही अपेक्षा नाही. मनसे, भाजप, शिवसेना आणि एनसीपीला फक्त मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे हे जाहीर करतो अशी भूमिका राज ठाकरेंनी मांडली. मूळ म्हणजे जे राजकारणामध्ये चिखल झालेले आहे त्याच चिखलात किंवा त्याच दलदलीत राज ठाकरेंनी पाय ठेवला, यामध्ये काहीही वावगं नाही. परंतु राज ठाकरे यांना मानणारा महाराष्ट्रामधील एक मोठा फॅन क्लब आहे. 2019ला लावरे त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक भूमिका आणि आत्ताच्या 2024ला दुसरी भूमिका. म्हणजे राज ठाकरेंवरती जो आतापर्यंत धब्बा बसलाय की वेळेनुसार हे रंग बदलतात, तोच धब्बा खरा ठरतो की काय असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. आता गिरगिट सुद्धा म्हणत असेल की या राजकारणातील बदलत्या परिस्थितीपुढे मी सुद्धा फिका पडलोय. बरं जाऊ द्या, तुमचं काय मत आहे? राज ठाकरेंनी भाजपाला जो पाठिंबा दिलेला आहे तो योग्य आहे? वाहत्या गंगेत त्यांनी हात धुतला त्यात चुकलं काय असं तुम्हालाही वाटतं की एक तरी राजकारणातील उदाहरणासाठी नेता असा असायला हवा होता की जो म्हटला पाहिजे की मी कधीही कुणाची दलाली केली नाही किंवा कधीही कोणत्याही पक्षासोबत कॉम्प्रोमाइज केलं नाही. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.